तर आज सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. त्यांचे अधिकार त्यांना मिळवून देण्याचं काम निश्चितपणे जर माझ्याकडे लोक येत असतील आणि जर अशी जर त्यांनी त्यांची व्यथा असेल तर पाठिंबा म्हणण्यापेक्षा आज ज्यांनी आजपर्यंत बाकीच्यांना संधी दिली नाही, डायरेक्टर बॉडी किंवा जे काय असेल, चेअरमन, व्हाईस चेअरमन कधी काय, त्याचं उत्तर त्या त्या व्यक्तींनी द्यावं ना. त्याचं उत्तर मी तर देऊ शकत नाही. कदाचित म्हणजे मी असतो तर मी माझ्या व्यतिरिक्त सगळ्यांना संधी दिली असती.
सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेत खासदार udayanraje Bhosale यांनी उडी घेतली आहे. मी या कारखान्याचा सभासद नसलो तरी या कारखान्यात सत्तेचं केंद्रीकरण झालं असल्याचा आरोप माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यावर केला आहे. कारखान्यात सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे होती, मात्र ती मिळाली नाही. कारखान्याच्या सभासदांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं खासदार udayanraje Bhosale यांनी सांगितलं आहे.
माझी भूमिका म्हणण्यापेक्षा एक लक्षात घ्या, गांधीजींनी काय विचार दिला होता की सत्तेचं ज्यावेळेस केंद्रीकरण होतं कुठेही, म्हणजे इथंच नाही तिथं नाही, इन जनरल सगळीकडं, महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशाला लागू, जेव्हा सत्तेचं केंद्रीकरण होतं त्यावेळेस <clears throat> एक मूठभर हात लोकांच्या हातात सत्ता असते आणि मग त्या सत्तेच्या जोरावर ही मूठभर लोक संपूर्ण ते लोकशाहीतले राजे म्हणजे जनता जनार्दन त्यांना स्वतःच्या सोयीप्रमाणे त्यांना वाकू शकतात किंवा वाकवतात. हे म्हणजे अनेक वर्षापासून म्हणजे माझ्या आयुष्यात तर मी जे बघितलं आहे, तर त्या ह्याच्यात जे जे सभासद असतात, प्रत्येक सभासद हा त्या संपूर्ण संस्थेचा त्याला जेवढे मला म्हणजे चेअरमन कोणी असू दे, म्हणजे एक पद म्हणून ते चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा डायरेक्टर, त्यांना जेवढं महत्त्व आहे, त्यांना जेवढी त्यांना अधिकार आहे, तेवढेच प्रत्येक सभासदला तेवढेच अधिकार असतात. मी चेअरमन आहे समजा, म्हणजे मी चेअरमन झालो की मग मला असं वाटायला लागतं की मी ह्या संस्थेचा मालक आहे. वास्तविक तसं नाही आहे. प्रत्येक जण जसं मला अधिकार आहे, प्रत्येक जणांना, प्रत्येक सभासदाला तेवढाच अधिकार आहे. आणि मग खाजगीकरण म्हणजे सहकारी तत्वावरचे जे काय संस्था आहे ह्या खाजगी पद्धतीने चालवण्यात आल्या. वास्तविक त्याच्यात राज्य शासनाकडनं सहभाग असतो, म्हणजे त्यांच्याकडनं फंड येतात, केंद्र शासनाकडनं येतात.
आणि मेन म्हणजे लोकांकडनं गोळा केलेलं असतं. आणि जर एखादा कोण म्हणजे जे लोक आता ह्या संस्था प्रायव्हेट लिमिटेडसारख्या चालवत असतील तर मग त्यांनी सभासदांना त्याऐवजी स्वतःच्या जोरावर जीवावर एक प्रायव्हेट कारखाना काढायला पाहिजे होता. त्यामुळं आज ही निवडणुकीचा विषयच लागला नसता. निवडणुका जेव्हा लागतात सरकारी संस्थेमध्ये की त्या कुठेतरी प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. तर मला जे माहिती आहे त्याची चुकीचं असेल पण मला नाही वाटत चुकीची आहे. ते चव्हाण साहेब असताना मला वाटतं किवळकर होते, चोरेकर होते, पार्लेकर होते, ह्या लोकांचं त्यावेळेस काहीतरी त्यांचं चाललं होतं, पण ह्या तिघांचं संगनमत होत झालं नाही. त्यामुळं मग त्यांनी सांगितलं की कोणाला तरी तुमचं नाही झालं तर मग मी सांगेल ते नाव तुम्ही स्वीकारायला पाहिजे. मग मला वाटतं त्यावेळेस PD Patil साहेबांचं नाव त्यांनी सुचवलं, स्वीकारलं. पण मात्र त्यानंतरचा जर काळ पाहिला, हे बघा माझा काय कारखान्याचा काय संबंध नाही, लक्षात आलं का? पण सगळ्यांना समान संधी तरी मिळाली पाहिजे का नाही? चव्हाण साहेबांची शिकवण होती ना, किंवा त्यांचंच हे होतं, <clears throat> त्यांचेच विचार होते. तर त्यानंतर दुसऱ्या कोणाला संधी मिळाली नाही. सभासदांना जे आज त्यांच्या म्हणजे जे काय ऐकतो, मला काय कुठल्या ना ह्या कारखान्याला आणि त्या कारखान्याला माझा काय ऊस नाही बीस नाही काय नाही, माझ्या या कारखान्याची कुठल्याही कारखान्याची काय संबंध नाही. तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो, एक लोकप्रतिनिधी नात्याने जरी संबंध नसला तरी आज सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. त्यांचे अधिकार त्यांना मिळवून देण्याचं काम निश्चितपणे जर माझ्याकडे लोक येत असतील आणि जर असं अशी जर त्यांनी त्यांची व्यथा असेल तर पाठिंबा म्हणण्यापेक्षा आज ज्यांनी आजपर्यंत बाकीच्यांना संधी दिली नाही, डायरेक्टर बॉडी किंवा जे काय असेल चेअरमन व्हाईस चेअरमन कधी काय, त्याचं उत्तर त्या त्या व्यक्तींनी द्यावं ना. त्याचं उत्तर मी तर देऊ शकत नाही. कदाचित म्हणजे मी असतो तर मी माझ्या व्यतिरिक्त सगळ्यांना संधी दिली असती.
सह्याद्री केंद्रीकरण झालंय, म्हणजे सह्याद्री कारखान्यात एक तुम्ही जसं म्हणता विकेंद्रीकरण न होता केंद्रीकरणच झालं.
नाही तर मग बघा ना आता तुम्ही, म्हणजे मी सांगायला काय पाहिजे, इन जनरल बघा ना, म्हणजे आपल्याला जे दिसते ते सांगतो.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा.
सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.